नमस्कार मंडळी, तर पारू मालिकेचा शेवट आता लवकरच होणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आणि नेमका काय आणि कशामुळे शेवट होणार, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका पारू ह्या मालिकेमधील कॅरेक्टर तुम्हाला सगळ्यांना खूपच आवडतात आणि ह्या मालिकेने प्रेक्षक वर्गांचं मन देखील जिंकलेलं होतं. पण ह्या मालिकेमध्ये जे काही ट्विस्ट दाखवलेलं आहे ते प्रेक्षक वर्गांना अजिबात देखील पटत नाही, कारण की पारूचा जो साधेपणा आणि ते पण एवढ्या मोठ्या घरामध्ये तिला अशी वागणूक, हे सगळं काय पाहून प्रेक्षक वर्गांना कळत नाही की पारू नेमकी तिथली मालक आहे का नोकर आहे. हे सगळं पाहून प्रेक्षक वर्गाने नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. आणि नुकतेच आता काही भाग जे एपिसोड रिलीज झालेले आहेत त्यामध्ये पारूला खिरीमधून विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला आणि ते पण स्वतःच्याच बापानं, हे देखील योग्य वाटाना. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्ग या मालिकेवरती खूपच भडकलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, या मालिकेचा शेवट तुम्हाला आता पुढच्या महिन्यामध्ये लवकरच पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. पण तुम्हाला काय वाटतं, या मालिकेचा शेवट झाला पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण की मित्रांनो अजून आदित्य पारू यांचं लग्न खूप काही बाकी आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे आणि तुम्हाला ही मालिका आवडते का नाही आणि तुम्ही ही मालिका पाहता का नाही हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.